कोकणात भूते नाहीत असे म्हणणारा मग तो कोकणी माणूस नव्हेच. जगात थायलंड या देशाला जसं पांढऱ्या हत्तींचा देश म्हणून ओळखलं जातं, तसं कोकण म्हणजे भूतांच गाव असे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज तुमच्यासाठी कोकणातली प्रामुख्याने आढळणारी भूते यांची माहिती जमा करून सादर करत आहे. भूते ही दोन प्रकाराची असतात. एक. नास देणारी भूते. दोन. नास न देणारी भूते. ही भूते जंगले, स्मशान, रानमाळ, भरड अशा ठिकाणी वावर करतात. प्रथम कोकणी मनातील भूते व त्यांचे प्रकार जाणून घेऊ. कोकणात सतरा प्रकाराची भूते पाहावयास मिळतात. एक. वेताळ पूर्णांक दोन दशांश ब्रह्मग्रह. तीन. समंध. चार. देवचार. पाच. मुंजा. सहा. खवीस. सात. गी हा. आठ. चेटकीन. नऊ. झोटिंग. दहा. वीर. अकरा. बायंग्या. बारा. म्हसोबा. तेरा. जखीन. चौदा. लावसट. पंधरा. हडळ. सोळा. भानामती. सतरा. चकवा. चला तर आता या सतरा भूतांची सविस्तर माहिती जाणून घेऊ. एक. वेताळ. कोकणात वेताळाला भूतांचा राजा म्हणतात. कोकणातील पिशाच हे वेताळाच्या अधीन असतात. जो अंगातून भूत काढणा याच्या देहात प्रवेश करतो व त्याच्याकडून इतर नासदायक भूतांना पळवून लावतो. दोन. ब्रह्मग्रह. हे भूत ब्राह्मणाचे मानले जाते, जो वेदात निपुण आहे, पण ज्याला त्याच्या बुद्धीचा गर्व झाला व त्यातच त्याचा अंत झाला. तीन. समंध. ज्याची इच्छा पूर्ण न होता जो मरतो तो समंध होतो. हे भूत प्रामुख्याने गावाच्या वेशीवर, जुनाट झाड किंवा तिठा अशा ठिकाणी पकडते. हे एक संतान नसलेला म्हणजेच निवंशी, ज्याचे कोणी काही कार्य केलेले नसते, त्यापैकी असते. हे कोकणात सर्वात ताकदवान भूत मानले जाते. त्याला जर कोणी देवस्थानाच्या आडमार्गे केला तर देवस्थान देखील पुढे येत नाही. चार. देवचार. हे मागासवर्गीयांचे भूत आहे, जो लग्नानंतर थोड्याच दिवसांत मरतो. ही भूते गावाच्या चारही बाजूला असतात. कोकणात ह्यांना डावे अंग म्हटले जाते. कोकणी माणसांच्या गा हाण्यात यांचा प्रामुख्याने उल्लेख होतो. त्याची सहानुभूती मिळवण्यासाठी दरवर्षी याला नारळ, साखर, कोंबडा द्यावा लागतो. पाच. मुंजा. हे ब्राह्मणापैकी भूत असते. जो ब्राह्मण मुलगा मुंज झाल्यानंतर सूड मुंजवण्याआधीच मरतो, हे त्याचे भूत असते. त्याचे मुख्य स्थान हे पिंपळाच्या झाडावर तसेच विहिरीवर असते. हे लोकांना छळत नाही, पण घाबरवण्याचे काम मात्र करते. सहा. खवीस. हा प्रकार मुस्लिम मध्ये मोडतो. हे फार नासदायक भूत असते, ज्याला अतिशय क्रूररित्या मारले जाते. तो मेल्यानंतर खवीस होतो असा समज आहे. सात. गिऱ्या किंवा गिरा. जो माणूस बुडून मेला किंवा ज्याचा खून झाला हे त्याचे भूत आहे.
हे भूत पाण्याच्या आस याला राहते. हे फार नासदायक असे भूत आहे. राणीच्या प्रहरात कोणी नदीपार, खाडीपार करताना ह्याच्या तावडीत सापडला तर ते त्याला खोल ठिकाणी घेऊन जाते. कोकणात राणीच्या वेळी जे खेकडे, मासे पकडायला जातात त्यांना हमखास ह्या भूतांचा अनुभव आला असेल. कोकणात असे सांगितले जाते की जो कोणी या भूताचा केस मिळवू शकला तर हा भूत त्याचा गुलाम बनतो, त्याला हवे ते आणून देतो. पण तो केस त्या भूताला पुन्हा मिळाला तर तो त्या माणसावर सर्व तऱ्हेची संकटे आणून सोडतो. आठ. चेटकीन. हे कुणबी किंवा मागासवर्गीयांचे भूत असते. याला कोकणात डाव असेही संबोधले जाते. नऊ. झोटिंग. हे भूत खारवी किंवा कोळी समाजातील भूतांमध्ये गणले जाते. दहा. वीर. हे भूत क्षत्रिय जातीच्या व्यक्तीचे असते, जो लग्न न होता मरण पावतो. याला निमा असेही म्हटले जाते. अकरा. चेडा. तस पाहायला गेले तर सहसा हा प्रकार कोकणात जास्त आढळत नाही. हे लग्न न झालेल्या हरिजनाचे भूत असते. हे डोंगरावर, जंगलात किंवा गावाच्या सीमेच्या बाहेर वास्तव्यात असते. ह्याचा उपयोग हा सहसा कोणाची शेती बांधायची असेल किंवा कोणाच्या शेतीला नुकसान द्यायचे असेल ह्यासाठी वापरतात. ह्याला दरवर्षी कोबंडा द्यावा लागतो व वर्षभराचा गुण घेतला जातो. बारा. म्हसोबा. हाही भूतांचा राजा आहे, जो वेताळाप्रमाणे ताकदवान आहे. सहसा हाही प्रकार अलीकडेच कोकणात पाहावयास मिळतो. याचा वापर देवदेवस्की करणारे हे इतरांची कामे करण्यासाठी करतात. ह्याचे ही वर्षाचे कोबंडे पुरवावे लागते. तेरा. जखीन. जखीन नाव घेताच एक चीन विचीन प्रतिमा डोळ्यासमोर उभी राहते, जी स्त्री बाळंतपणानंतर दहा दिवसात मरते किंवा विटाळात मरते किंवा जिचा नवरा जिवंत आहे पण असंख्य यातना घेऊन जी मरते तिला जखीन म्हणतात. आपल्या शनूंना नास देण्यासाठी लोक हिचा वापर करतात. चौदा. हडळ. हडळ हे एका विधवेचे भूत असते. जी अतिशय हालअपेष्टा सहन करून मरते ती हडळ होते असे लोकांचे म्हणणे आहे. पंधरा. भानामती. हा प्रकार कोकणात कित्येक ठिकाणी पाहावयास मिळतो. हा एक स्मशानी अघोरी प्रकार आहे. एका मडक्यात स्मशानातील हाडे, कोळसा, राख हे घेऊन त्यावर विधी केली जाते व जे घरात किंवा आवारात जागेत गाडले जाते, ज्यामुळे घरात चोरी होणे, महत्वाची कागदपत्रे, पैसे गायब होणे, घरातील धान्य लवकर संपणे असे प्रकार होतात. सोळा. चकवा. गावाच्या सीमेवरील ओसाडमाळावर हा प्रकार हमखास मिळतो, ज्याला चकवा असे म्हणतात. घराच्या भरभराटीसाठी या भूताचा वापर करतात.
कोकणात हमखास बहुतेकांच्या घरात हा भूतांचा प्रकार बघायला मिळतो. तर अशी भूतांची पण भली मोठी यादी असते. त्यांच्यातही इतकी जातपात असते. हे वाचून नवलच वाटतं. अर्थात त्यांची ही जातपात माणसानेच बनवली असणार. असो, माझ्या गावातही अशी भूतं मात्र नक्कीच आहेत. ज्यांना बघायची असतील त्यांनी कोकणातल्या कोणत्याही गावी जाऊन शोध घेतल्यास नक्कीच सापडतील. पण मग तुम्ही पुन्हा सापडणार की नाही याची गॅरंटी मी नाही देऊ शकत. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.